मोबाईल, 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 अरे मोबाईल बोले तो SS mobile.
Smartphone brand असो कोणताही, खरेदी मात्र SS mobile मध्येच.
मोबाईल, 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 अरे मोबाईल बोले तो SS mobile.
नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आत्ताची एक ब्रेकिंग बातमी आपण सर्वात आधी आपल्या लोकप्रिय चॅनल SK9 Yeola न्यूजवर पाहत आहोत. नाशिक छत्रपती संभाजीनगर महामार्गावर अंदरसूल येथील दुर्गामाता मंदिर परिसरामध्ये एका मारुती ओमनी कारनं अचानक पेट घेतलेला आहे. अधिक माहिती अशी की नाशिक छत्रपती संभाजीनगर महामार्गावर संभाजीनगरच्या दिशेनं जात असलेली एक मारुती ओमनी या कारनं अचानक पेट घेतला असून आणि या कारमधील 7 जणांनी वेळीच आपलं गाडीच्या बाहेर पडत आपला जीव वाचवल्याची माहिती आता समोर येत आहे. आणि आपण ही स्क्रीनवर ताजी दृश्य पाहत आहोत. सर्वात आधी आपल्या SK9 Yeola न्यूजवर कशा प्रकारे ही गाडी संपूर्ण जळून खाक झालेली आहे आणि सुदैवानं यात 7 जणांचा जीव वाचल्याची माहिती सूत्रांनी दिलेली आहे. SK9 Yeola न्यूजसाठी बाळा सोनवणे, अंदरसूल. डायटिशियन शताक्षी सिद्धेश अटल यांचे कॅलरी फिट घेऊन आले आहे. कोणत्याही औषधविना आपले वजन कमी करा. येवला शहरात प्रथमच डाएट न्यूट्रिशन प्लॅटफॉर्मद्वारे आपल्या उत्तम आरोग्यासाठी व चांगल्या जीवनशैलीसाठी योग्य पोषण व प्रशिक्षणाचे मार्गदर्शन, वैयक्तिक डाएट प्लॅन, प्रभावी वर्कआउट प्लॅन, वजन नियंत्रणासाठी diet plan, anti ageing diet plan, लहान मुलांसाठी डाएट प्लॅन, मधुमेह, थायरॉईड, PCOD या आजारांसाठी प्रभावी diet plan, pregnancy diet plan व वर्कआउट. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा. ठिकाण अट्टल हाऊस, श्रीराम मंदिराशेजारी, बालाजी गल्ली, येवला. संपर्क 8793337836.